चला या भावांनो लवकरात लवकर. आज जो मुद्दा आहे ना दादा, जो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जो मुद्दा गाजतोय आणि जे नाव गाजतंय ते म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेब. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आज त्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहे. व्यवस्थित सगळ्यांनी व्हिडिओ ऐका, व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पहिली गोष्ट दादा काय आहे, मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या बाबा जी गर्दी आहे ना दादा, रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे. दुसरा मुद्दा काय दादा, सर्व समाजांना विनंती की कुणी कुणावर टीका करू नये. मी सर्वांना मनापासून रिक्वेस्ट करतो दादा, कोणत्याही समाजामधल्या मुलांनी मुलींनी कोणत्याच समाजाबद्दल टीका करू नये. पहिली गोष्ट का तर आपण सर्वजण एक आहे, पहिली गोष्ट हे समजून घ्या. हां, तिसरी गोष्ट दादा, मराठा समाजाची एक प्रमुख मागणी काय आहे की मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटलं पाहिजे, हा एक मुद्दा आहे. ह्याच्यासाठी दादा मराठा विरुद्ध OBC असं जे राजकारण महाराष्ट्रात चालू आहे ना दादा, त्याच्या मागं राजकारण खूप घडत असेल किंवा नाही घडत असेल, आपल्याला त्या गोष्टीकडे जायचं नाही. हा राजकारणाच्या संदर्भातला व्हिडिओ नाही दादा, आपल्याला गोष्टी समजून घ्यायच्या आहेत दादा. ओके, पहिला मुद्दा बघा. पहिली गोष्ट दादा, ही जे आज 29 ऑगस्टला जे मनोज जरांगे पाटील साहेबांची जी दादा मोर्चा होता दादा, ही मोर्चामधली एक झलक आहे दादांनो, हे सर्वांना दिसत असेल व्यवस्थित. नंतरचा एक फोटो बघा, हे दिसतंय सगळं पब्लिक दिसतंय तुम्हाला. काय काय लोक तर दादा कुठून मला वाटते लांबून दादा मुंबईला पायी गेलेत, कोण सायकलीवर गेलेत दादा, काय काय नाही गाड्या जी गॅस वगैरे सगळं सोबत घेऊन म्हातारी माणसं, तरुण पोरं सर्वजण गेलेत दादा, बरोबर आहे. आता अजून एक फोटो आहे दादांनो, हा एक फोटो दादा, हे सगळ्यांना तुम्हाला चित्र दिसत असेल दादांनो. आणि अजून पण सांगतोय दादांनो, कधीही कुठल्याही समाजाबद्दल कोणताही समाज असू दे, एकमेकावर टीका करून टिप्पणी करून काही नाही होणार दादा. पहिली गोष्ट समजून घ्या, राजकारण वेगळा भाग आहे, समाजकारण वेगळा भाग आहे, प्रत्येक समाजाला न्याय हा महत्त्वाचा असतो दादा, ठीक आहे. आता एक पहिला मुद्दा एक येतो दादा, सगळ्यांचा हा एकच मुद्दा आहे दादा, मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटू शकतं का, हा एक पहिला मुद्दा आहे दादा. ओके, हा पहिल्यांदा आपण राज्यघटनेच्या भाषेत आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करायचे दादा. ओके, हा कुठल्या राजकारणाचा व्हिडिओ किंवा कुठल्या समाजाचा व्हिडिओ कुणाचा काय नाही दादा, ज्या गोष्टी बाबा आपल्या संविधानात सांगितलेत ना त्या गोष्टी आहेत, आपण संविधानाला मानणारे लोक आहेत दादा, हा हे सर्वांना माहिती आहे. आता मराठा समाजाला काय दादा OBC मधून आरक्षण पाहिजे, याच्यासाठी दादा सर्वजण आंदोलन चालू आहे, हे सर्वांना माहिती आहे. आता ज्यावेळेस दादा सर्वोच्च न्यायालयाचा दादा एक हे आला होता, निकाल आला होता, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं की तुम्हाला बाबा मराठा समाजाला जर OBC मधून आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला ट्रिपल टेस्ट केली पाहिजे. काय केली पाहिजे दादा? Triple test. पहिली गोष्ट दादा ट्रिपल टेस्ट समजून घ्या, ट्रिपल टेस्ट काय असते. ओके, हा पहिला पॉईंट ट्रिपल टेस्ट मधला दादा, जे आपलं मागास आयोग आहे का दादा, मागास आयोग, मागास आयोगाने दादा मराठा समाजाला मागास आहे हे दादा त्यांनी ठरवलं पाहिजे किंवा हे दाखवलं पाहिजे. समजते? मागास आयोगाने काय केलं पाहिजे दादा? मराठा समाज हा मागास आहे हे दाखवलं पाहिजे. हा ट्रिपल टेस्टमधला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट काय येतो दादा? Imperial data. काय दादा? Imperial data. हा डेटा आहे ना, रिसेंटली डेटा पाहिजे दादा, अगोदरचा डेटाचा काही संबंध नाही. आणि दुसरं एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो दादा, मराठाला OBC मधून दादा आरक्षण हा आत्ताचा विषय नाही दादा, हा खूप अगोदरपासून हा विषय येत आहे, हा आत्ताचा विषय नाही. पहिली गोष्ट हा क्लिअर करा. आणि जर सर्वोच्च न्यायालय काय म्हणतात, जर मराठा समाजाला OBC मधनं तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला ट्रिपल टेस्ट करावं लागेल. एक म्हणजे मागास आयोग, मागास आयोगाने तुम्हाला मराठा समाजाला मागास आहे हे ठरवलं पाहिजे. दुसरा गोष्ट इम्पेरियल डेटा जो रिसेंटली पाहिजे दादा. ओके. आणि तिसरा पॉईंट दादा, जे आरक्षण आहे ना 50% वर आरक्षण गेलं नाही पाहिजे. पहिली गोष्ट समजून घ्या. ओके. आता काय काय राज्यामध्ये फॉर एक्झाम्पल आपल्या जर भारतात म्हणलं तर सर्वात जास्त आरक्षण आहे ना 69% आहे ना, हे तमिळनाडूचं आहे. कोणाचं आहे दादा? तमिळनाडूचं. 50च्या पुढं बाबा 52, 54, 59% आहेत, राज्यानुसार आहेत दादा. सगळ्यात हायेस्ट कोणाचं आहे? तमिळनाडूचं. 69 का तो वेगळा आहे. हा ओके. आता ही गोष्ट इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर झाली दादा. आता हे सर्व हिशोबानुसारच दादा मनोज जरांगे पाटील साहेब काय म्हणतात दादा, आम्ही ह्या मुद्द्यामधनंच धरून त्यांनी काय करतात, आम्हाला OBC मधून आरक्षण पाहिजे हे एक संविधानिक काय करतात, सर्वांना मेसेज करतात किंवा सांगायला लागलेत की आम्हाला संविधानिक सगळ्या गोष्टी पाहिजेत, ते पण OBC मधनं. ओके. हा तर सगळ्यांना पहिला पॉईंट क्लिअर झाला असेल दादांनो. ठीक आहे. आता एक दुसरी गोष्ट दादा, आता मराठा बांधव असतील किंवा OBC बांधव असतील, ओके. आता OBC मध्ये पण भरपूर कास्ट आहेत, हे सर्वांना माहिती आहे दादा. आता दुसरी गोष्ट, जे मीडियामध्ये आहेत ना दादा, काय काय लोक काही बाबा मेसेजेस करतात किंवा काही बोलतात दादा, अशा गोष्टी नका करू दादांनो. आंदोलन होणार आहे, राजकारण लांब थोडा सोडा, आपण कुठल्या पक्षाचा नाही दादा, बरोबर आहे. आपल्याला सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे, तो कोणत्याही कास्टचा असेल, कुणावरही अन्याय होणार नाही ह्याची पण सगळे काय करतात दादा, काळजी घेतली पाहिजे. आणि हा एक मुद्दा आहे दादा की मराठा समाज आणि OBC समाज यामध्ये दादा दोन्ही बाबा हे एक राजकारणाच्या हिशोबानं जर म्हणलं, ह्या दोन्ही समाजामधल्या नेत्यांनी एक सामंजस्यपणा दाखवला तर आरामात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पण आता देव जाणे कशामुळे हा प्रॉब्लेम पेंडिंग आहे काय नाही ते माहीत नाही. पण आता पोरांनी पण आपल्या काय केलं पाहिजे, आजकाल पोरं पण काय करतात, टिपा टिपणी करतात, करू नका असं. ओके, ठीक आहे बाबांनो. त्यामुळं झालं तर काय करा दादा, आपण कुणाशी बाबा कुणाला तर कमेंट करून कुणाला तर वाईट बोलण्यात आपलं का तर आपण एवढ्या दिवस सोबत राहिलेला असतो, बरोबर. आपण ह्या गोष्टीमुळं आपण बाबा नातं कोणाशी खराब करून घेऊ नका दादांनो. ओके, प्रॉब्लेम लाईफमध्ये येत असतात, काही होत असतं दादांनो, आज न उद्या ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. पण ज्यावेळेस दादा अशा गोष्टी आपल्या ह्याच्यामध्ये येतात, मैत्रीमध्ये येतात दादा, त्यावेळेस खूप मोठा प्रॉब्लेम येतो. त्यामुळं आपण कोणाबद्दल टिपाटिपणी करू नका. हा विषय आज ना उद्या काही ना काहीतरी मार्ग निघेल, सरकार मार्ग काढेल दादा. एवढे मोठे बाबा हुशार लोक सरकारमध्ये बसलेले आहेत दादा. हां, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, मार्ग निघतो, काय प्रॉब्लेम नाही. का तर कसं असतं बाबांनो, प्रत्येकाला दादा न्याय हा महत्त्वाचा असतो. तो कोणत्याही समाजामधला असू दे, मराठा असू दे, OBC असू दे, SC असू दे, ST असू दे दादा, हा काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही कुणाला काहीतरी बोलून वाईट आपल्या ह्याच्यामध्ये वाईटपणा घेऊ नका. एक सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वांना विनंती आहे दादांनो. ठीक आहे भाऊ ना, हा कुठला राजकारणाचा विषय, कुठल्या समाजाचा विषय हा विषय नव्हता. ठीक आहे, एक तुम्हाला जेवढ्या गोष्टी बऱ्यापैकी मला माहिती आहेत त्या गोष्टी मी बऱ्यापैकी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे बाबांनो, एकदा व्हिडिओ आवडला असेल एकदा सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.